पॅंथर क्रांतिवीर जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य या कामगार संघटनेचा सातवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पॅंथर निडर योद्धा पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला. ही कामगार संघटना शोषित पीडित जनतेच्या न्यायासाठी लढणारी संघटना उदयास आली आहे. या कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय वाहुळे यांचा वाढदिवस देखील या कार्यक्रमात साजरा करण्यात आला. विजय वाहुळे अतिशय सामान्य कार्यकर्ता असून जनतेसाठी लढवय्या म्हणून विजय मावळ्यांची ओळख आहे. त्यांच्या सशक्त नेतृत्वाखाली ज्वलंत वातावरण सामाजिक ऐक्य आणि लढ्याच्या प्रेरणेसह अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात थोर महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर संघटनेच्या सात वर्षातील संघर्षाची, आंदोलनाची आणि जनहितासाठीच्या उपक्रमांची सविस्तर माहिती उपस्थितांना देण्यात आली. संघटनेच्या संघर्षमय प्रवासाची ठळक झलक. एकशे पंचवीस रुपयांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाणे मिरवणूक. माता रमाई जयंती उत्सव सातपूरमध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणावर साजरी. बंद पडलेल्या कंपन्यांचे पुनर्वसन, शोषणाविरुद्ध आंदोलन. दोन पॉईंट त्र्याण्णव लाखांचा गुटखा जप्त. आरोग्य जनजागृती आंदोलनात यश, प्रमाणपत्र प्राप्त. कामगार अपघात प्रकरणी न्याय मिळवून दिला. औद्योगिक आस्थापनांमध्ये उत्तरदायित्व निश्चित. नाशिक जिल्हा रुग्णालयांसाठी एक्कावन्न लाखांचं सन्मान बक्षीस आंदोलनाची फलश्रुती. उपनगरातील उद्यानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान असं अधिकृत नामकरण. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि कामगार हक्कांसाठी सातत्यपूर्ण लढा. पॅंथर क्रांतीवीर नि निडर योद्धा सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस. संविधानिक मूल्यांचं रक्षण करणाऱ्या आणि मा सामाजिक भान जपणाऱ्या मान्यवरांचा संघटनेतर्फे गौरव करण्यात आला. सन्मानित मान्यवर: मोहन अडांगळे सामाजिक, सनी रोकडे राजकीय, दिनेश साळवे राजकीय, आदेश पगारे राजकीय, आरतीताई महेंद्र जाधव सामाजिक, कुमारी इरा एजाज मनियार आरोग्य, पत्रकार सतीश रिपोते पत्रकार, नेटावणे सर, अनिल आठवले सामाजिक, चेतन शेलार सामाजिक, अण्णासाहेब प्रधान सामाजिक, जाधव सर सामाजिक, बाळासाहेब क्षीरसागर सामाजिक. संघटनेत नवीन चेहऱ्यांचा प्रवेश आणि जबाबदाऱ्या. कार्यक्रमादरम्यान विविध सामाजिक कार्यकर्ते संघटनेत अधिकृतरित्या प्रवेश घेऊन कार्यासाठी सज्ज झालेत. काहींना तात्काळ जबाबदाऱ्या देण्यात आल्या. नवीन पदाधिकारी: मनोज भाऊ वजरे प्रदेश संपर्क प्रमुख, भगवान भाऊ ताल तालके उपजिल्हा प्रमुख नाशिक, गजराज देवतळ शहराध्यक्ष नाशिक, संग्राम राठोड उपशहराध्यक्ष नाशिक, राधाताई क्षीरसागर महिला आघाडी शहराध्यक्ष, ज्योतिताई किशोर शेलार महिला आघाडी जिल्हा संघटक, तुषार देशमुख शहर सचिव. संस्थापक अध्यक्ष माननीय विजय वाहुळे अण्णा यांचे ज्वलंत भाषण. त्यांनी संघटनेचा संकल्प पुन्हा अधोरेखित करत स्पष्ट सांगितले की हा लढा थांबणार नाही, तो अधिक व्यापक होईल, प्रत्येक कामगाराच्या हक्कासाठी.
प्रमुख मान्यवरांची उपस्थिती आणि सन्मान. राहुल पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, बिजापूर, कर्नाटक. मनोहरप्पा कुलकर्णी, मनोज पंजाबी, संजय ठक्कर, आदेश पगारे, श्रीमती मनोरमाताई पाटील, शैलेश अडांगळे आणि नाशिक व परिसरातील विविध सामाजिक, राजकीय, पत्रकार, उद्योजक व कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांचे सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन आणि आभार अभिजित कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष, प्रशांत पाटील, बृहद मुंबई संपर्क प्रमुख, पवन खांडरे, नाशिक जिल्हा सचिव, सविताताई खैरनार, महिला जिल्हा अध्यक्षा, योजनाताई भगत, महिला जिल्हा समी सचिव, नंदराज जाधव, तालुका अध्यक्ष, दिंडोरी पेठ, रमेश लबडे, तालुका अध्यक्ष, नाशिक, भरत कटारे, तालुका संपर्क प्रमुख, निफाड, निमदेव हिरे, मनमाड शहर अध्यक्ष. सूत्रसंचालन चेतन शेवाळे, आभार प्रदर्शन पवन खांडरे, जिल्हा सचिव. पॅंथर क्रांतीवीर जनरल कामगार सेना महाराष्ट्र राज्य, सामान्यांचा बुलंद आवाज, अन्यायाविरुद्ध झगडणारे स्वाभिमानी व्यासपीठ. संस्थापक अध्यक्ष विजय साहेबराव वाहुळ अण्णा यांच्या नेतृत्वाखाली हे संघटन अजून व्यापक लढ्याची दिशा ठरवित आहे. ठिकाण nice banquet hall, Satpur Trimbak road, Nashik. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता. नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, नाशिक.